मी काय म्हणतो, इथेच थांबा. सर सर, एक मिनिट, एक मिनिट.
जे माईक द्या ना तुम्ही. दादा, माईक द्या.
नाही नाही नाही.
मला माईक तो इधर. ठीक आहे.
इधर द्या माईक, माईक आणि इकडे.
अरे इधर.
थांब, एक एकच मिनिट थांब.
भाऊ, माईक सर. सर, आपण घटनेला भेट दिलेली आहे, घटनेची पाहणी करली, चौकशी करली, काय वाटलं आपल्याला?
मागे सर दादा, माईक सर.
चौकशी अजून पूर्ण झालेली नाही आहे, आता मी जाणार होतो. आणि कुटुंबाच्या म्हणण्याप्रमाणे सगळेच आरोपी पकडले असं नाही. इन्व्हेस्टिगेशन एकदा कंप्लीट झालं की मग लक्षात येईल की कशावरनं झाले, कशावरनं नाही झाले.
काय वाटतं आपल्याला?
पण आपले दुर्दैवी घटना असं त्या ठिकाणी मानतो. आता धारक हा शब्द त्यांनी वापरलेला आहे, तर हा मला तर असणारा एक खानदेशमध्ये धारका आहेत अशी मला जाणीव नाही, परंतु हे जर असेल धारका शब्द तर सिरियस आहे, ते मी वरती शासनाशी बोलतो त्याच्यासाठी. चालेल, thank you.